आजवर तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या उसळ्या बघितल्या असतील, पण आज मी तुम्हाला सोलापूर पद्धतीची खूप अशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सोलापूरच्या पद्धतीची उसळ करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर उसळसाठी लागणारे साहित्य आहे हे मटकी आणि मूग हे मिक्स भिजत घातलेली, घराची घरातच भिजत घातलेली उसळ आहे आणि ही पाव किलो उसळ घेतली आहे मी. आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, मिरचीचे तुकडे मधून असे मधून काप करून त्याचे चार भाग करून घेतले आहेत, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर बारीक चिरलेली, हळद अर्धा चमचा घेतला आहे आणि हिंग आणि भाजीसाठी तेल लाग.
गॅस इथे मी लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि कढई छान तापून घेतली आहे. कढईमध्ये अर्धा माप तेल घालून घेत आहे. यामध्ये आपण उसळ घालून घेणार आहोत. उसळ छान भाजून घ्यायची आहे. उसळ भाजत असताना गॅस मोठा न ठेवता लो टू मीडियम हीटवर गॅस ठेवून भाजून घ्यायची आहे. उसळ भाजून घेत असताना एक सकट चमचा आपला हलवून छान आलट पालट करून उसळ तेलावर मौसूद होईपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता उसळ मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते, अगदी मौसूद अशी भाजून झाली आहे. हाताने तोडलं तर ते लगेचच तुटत आहे, म्हणजे आपली इथे उसळ परफेक्ट अशी भाजून झाली आहे. तर आपण या कढईमधली उसळ एका प्लेटामध्ये काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन माप तेलाचे तेल घालून घेणार आहे. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, उसळ आपल्याला लो टू मीडियम हीटवर छान भाजून घ्यायची आहे. उसळ भाजण्यासाठी साधारण पाच ते सात मिनिटं लागतात. तर इथे आता आपण कांदाही भाजून घेणार आहोत. कांदाही आपण लो टू मीडियम हीटवर गॅस ठेवून कांदा नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या उभ्या अशा आणि टोमॅटोही आपण यामध्ये नरम होईपर्यंत छान परतवून घेणार आहोत. त्यामध्ये हळद घालून पुन्हा एकदा आपण कांदे टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला उसळ घालून घ्यायची आहे. उसळमध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता इथे वाफेवरच आपण उसळ तयार करून घेणार आहोत. उसळ छान मिक्स करून घ्यायचे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. उसळ आपण आधीच तेलावर छान परतवून घेतल्यामुळे उसळ आपली छान शिजली आहे आणि त्यामुळे भाजी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तीन ते चार मिनिटांमध्ये इथे आपली वाफेवरची उसळ रेडी होते. तर उसळ इथे परतून झाल्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे.
गरम मसाला घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण दोन ते तीन मिनटं उसळ परतवून घ्यायची आहे. उसळ परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा आपण उसळ दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर परतून घेतल्यानंतर दोन मिनिटांसाठी झाकण लावून उसळची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. तर इथे बघू शकता उसळचा अगदी घमघमाट आणि खमंग असा वास येत आहे. ही आहे आपली सोलापूर पद्धतीची खमंग वाफेवरची उसळ. तुम्हीही तुमच्या घरी अशा पद्धतीची उसळ नक्की ट्राय करा. वाफेवरच्या उसळीचा रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की कमेंट करा. ही उसळ करायलाही फार सोपी आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे वाफेवरची उसळ आपली रेडी होते. तर इथे सोलापूर पद्धतीची वाफेवरची झटपट होणारी खमंग उसळ रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपीमध्ये. रात्रीच्या जेवणासाठी सुकी भाजी करा किंवा ऑफिसच्या डब्यासाठी अशी चटपटीत आणि खमंग उसळ, बटाटा टाकून केलेली खमंग उसळ करचाल ना, डबा आपोआपच संपून घरी येईल. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण करणार आहोत मटकी बटाटा उसळची रेसिपी. तर इथे मी एक वाटीभर मटकी घेतली आहे आणि सोबत दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे दोन मीडियम साईजचे आहेत आणि कांदा एक मोठा कांदा घेतला आहे, एक लहान टोमॅटो घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. घरचा काळा मसाला मी एक चमचा घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. उसळची कोणतीही भाजी करत असताना कांदा यामध्ये उसळच्या भाजीमध्ये भरपूर वापरायचा आहे. कांद्याने उसळच्या भाजीला अतिशय चव छान येते. बटाटा चिरून घेताना त्याचे स्लाइस मीडियम असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त अगदी पातळही स्लाइस करायचे नाहीत. मीडियम साईजचे बटाटे असे त्रिकोणी आकाराचे कापून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. बटाटा, कांदा, टोमॅटो इथे सर्व छान असं चिरून रेडी झालं आहे. तर आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. गॅस मी इथे पेटून घेतला आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. कढई छान गरम झाली, त्यामध्ये दोन माप तेल घालून घेतले आहे. सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा आपण घालून घेणार आहोत. कांदा भाजत असताना गॅस थोडासा मोठा ठेवून कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे.
तर इथे गॅस अजून मीही मोठाच ठेवला आहे. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगाला आले आहेत. कांदा आपला छान परतून झाला की त्यामध्ये आपण चिरून घेतलेले सर्व बटाटे घालून घेणार आहोत. बटाटे ही दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचे आणि त्यानंतर लगेचच बारीक चिरलेले टोमॅटो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गॅस आता थोडासा लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे. बटाटा, टोमॅटो, कांदा छान असं परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी साधारण परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा आपण छान असं परतवून घेणार आहोत. सुरुवातीलाच मी इथे मीठ घालून घेतलं आहे. बटाटे आपले मिठाच्या पाण्यामध्ये लवकर छान पटकन नरम होतात आणि इथे पाच मिनिटांसाठी बटाटे छान वाफवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पाच मिनिटं झाले आहेत आणि बटाट्याला छान पाणी सुटलं आहे. जे पाणी आहे ते मिठाचं पाणी आणि टोमॅटोचं पाणी आहे. बटाटा शिजवण्यासाठी इथे कोणत्याही पाण्याचा वापर केला नाही. तर इथे बघू शकता बटाटे आपले छान वाफले आहेत. तर एक बटाटा मी तुम्हाला तोडूनही दाखवला आहे. बटाटा आपला छान मऊसूद शिजला आहे. तर आपण त्यामध्ये इथे मी उसळ अजिबात भाजून घेतली नाही, आपण कच्चीच उसळ यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा याला तेलाच्या वाफेमध्ये छान भाजून आणि परतवून घ्यायची आहे. उसळ बटाटा छान असा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ड्राय मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी सोलापूरचा झणझणीत काळा मसाला घालून घेतला आहे. काळा मसाला घालून घेतल्यामुळे बटाटा उसळच्या भाजीला चव अतिशय अप्रतिम अशी येते. मसाला बटाटा आणि उसळला छान कोटिंग होईल इथपर्यंत त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी छान परतवून घेणार आहोत. भाजी थोडीशी ओलसर हवी आहे म्हणून मी ते अर्धी वाटी पाणी घालून घेत आहे बँडिंगसाठी आणि पुन्हा एकदा याला छान परतवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावून मंद आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटं झाली आहे. तिथे बघू शकता भाजी आपली छान शिजली आहे. भाजीला फार खमंग असा वास येत आहे. अगदी चटपटीत आणि झणझणीत होणारी उसळ बटाटा भाजी इथे रेडी झाली आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा भाजी परतवून घेणार आहोत. उसळ बटाटा भाजी करत असताना इथे गॅस मी मीडियम हीटवर ठेवला होता आणि हे वाफेवरच आपली इथे भाजी शिजून रेडी झाली आहे. साधारण पंधरा मिनिटांमध्ये उसळ बटाट्याची भाजी इथे तयार झाली आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशा पद्धतीची बटाटा उसळ भाजी नक्की ट्राय करा. इथे आपली भाजी रेडी झाली आहे. तर मी इथे गॅस बंद करून घेणार आहे. तर इथे भाजी रेडी झाली आहे. तर मी डबाही भरून घेते. अशा पद्धतीची बटाटा उसळ भाजी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंटही देखील नक्की करा. जर तुम्हाला Mane recipe Solapurचे नवनवीन रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. फक्त दोनच मसाले वापरून इथे चटपटीत आणि खमंग उसळ बटाटा भाजी रेडी झाली आहे. चवीला ही तितकीच सुंदर आणि अप्रतिम लागणारी भाजी आहे.